नमस्कार मंडळी, मी आहे दीपाली आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे विधिलिखित भाग पंचवीस. राहुल लगेच हॉस्पिटलमध्ये येतो. सार्थक तिथंच बसून होता. नव्याला अजून जाग आली नव्हती. राहुल सार्थक जवळ येतो. हे कसं काय झालं? तू कॉल तरी करायचा, मी तिथं वाट बघत होतो. अजून सार्थक कसा आला नाही? राहुल म्हणतो. सार्थक राहुलला सगळं सांगतो. कॅब आली, आम्ही रस्ता क्रॉस करत होतो, नव्याला चक्कर आली, मी तिला त्यां त्याच कॅबमध्ये हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. सार्थक म्हणतो. वहिनीला आठवलं असेल का? मला तर तसंच वाटत आहे. राहुल म्हणतो. मला वाटत आहे तिला जाग आल्यावर समजेल. तिला लवकर जाग येऊ दे, आता माझा जीव जात आहे. सार्थक म्हणतो. आता नव्या वहिनीला लवकर बरी होईल. राहुल म्हणतो. रिया नव्याला भेटायला आली, घरी आली असते. साऊ रडत असते. तिला नव्याजवळ जायचं असतं. राहुल आणि सार्थक तिथंच असतात. तिला कोण घेऊन जाईल? तिथं काय चालू आहे काहीच माहिती नाही आहे. साऊ का रडत आहे? काय झालं? तू तर गुड गर्ल आहे ना? रिया तिला म्हणते. माऊ मला मम्मी हवी आहे, डॅड पण नाही आहे. साऊ रडत म्हणते. साऊ ते कामात असतील, आपण डॅडीला कॉल लावू. आ कॉल लावू का? रिया म्हणते. साऊ मानेने हो म्हणते. रिया सार्थकला कॉल करते. राहुल रियाला कॉल करत आहे. सार्थक म्हणतो, बघ काय म्हणत आहे. राहुल म्हणतो. सार्थक कॉल घेतो. बोल रिया, काय कॉल केला? सार्थक म्हणतो. डॅड मी साऊ बोलत आहे, तुम्ही अजून कसे आले नाही? मम्मा कुठं आहे? साऊ रडत म्हणते. साऊ का रडत आहे? मी येणार आहे, मम्माला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो आहे, तिला बरं वाटत नाही आहे. सार्थक म्हणतो. मम्मा काय झाले? तुम्ही घरी कधी येणार? साऊ विचारत होती. सार्थक तिचे प्रश्नाचे उत्तर देत होता. साऊ आम्ही थोड्या वेळाने येतो, रिया माऊसोबत थांब. सार्थक म्हणतो, कॉल कट करतो. फोन ठेवून देतो. नव्याकडे बघतो, तिचे बोटं हलत असतात. राहुल डॉक्टरला बोलव, नव्या शुद्ध येत आहे. सार्थक म्हणतो. डॉक्टर नव्याला चेक करतात, काही गोळ्या लिहून देतात. डॉक्टर आता आम्ही तिला घरी घेऊन जाऊ शकतो का? सार्थक म्हणतो. हो, पण काळजी घ्यावी लागेल. तिच्या डोक्यामध्ये तो आवाज गेला आहे, तिला त्याचा त्रास होईल. लहान मुलगी आहे ना, तिच्याजवळ एकटी नका ठेवू. आठवत असेल तर ती ओरडू शकते, जुनं काही आठवलं तर. डॉक्टर म्हणतात. ती असेल तिच्याजवळ, बाकी काही नाही. सार्थक म्हणतो. थोडं काळजी घ्या. काही नाही डॉक्टर म्हणतात. दुसऱ्या पेशंटला चेक करायला निघून जातात. नव्या डोळे किलकिले करून बघते, डोक्याला हात लावते. तिला समजत नव्हतं आपण कुठे आहे, मला काय झालं आहे. सार्थकने तिचा हात धरला होता. ती फक्त चालत होती. राहुलने गाडी आणली होती, त्यात ती बसली. सार्थक पण बसला. ते घरी जायला निघाले. गाडी नव्याच्या गाडीत नव्या सार्थकच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपली होती. तिला झोपच येत नव्हती. सार्थक तिला धा धापटत होता. घर आले तसे राहुलने दार उघडले. सार्थक नव्याला उठवतो. ते घरात येतात. नव्या अजून पण ग्लानीत असते. सार्थक तिला रूममध्ये घेऊन जातो. तिला नीट झोपवतो. योगिता येतात. सार्थकला बाहेर बोलवतात. सार्थक, काय झालं आहे? सकाळी तर चांगली होती, आता काय झाले? साहूला भेटू दे तिला, नव्याला केव्हाचे बघायचे होते. योगिता म्हणतात. पाठव, बघले तरी गप्प बसेल, सार्थक म्हणतो. योगिता साऊला घेऊन येतात. साऊ नव्याला बघते. तिच्या हाताला हात लावते. तिच्या डोक्यावरून हात फिरवते. थोडा वेळात बसते. साऊ, बोलू नको, मी फ्रेश होऊन येतो, सार्थक म्हणतो. नव्या झोपली असते. राहुल पण फ्रेश होण्यासाठी गेला होता. आज रिया कॉपी करत होती. सार्थक फ्रेश होऊन आला. साऊ नव्याजवळ बसली होती. सार्थक तिच्याजवळ गेला. साऊ, माऊकडे आजीकडे जा, मम्माला झोप लागली आहे, जेवण करून घे, सार्थक म्हणतो. त्यांना काही जेवण जाणार नव्हते तरी रिया आणि राहुल जेवण घेऊन आले. साऊ पण त्यांच्याशिवाय जेवणार नव्हती. साऊसाठी सार्थक दोन घास खाल्ले. रिया, आज तू इथंच थांबणार आहे ना? साऊला तुझ्याजवळ घेऊन जा, राहुल सांगेल तुला काय ते, सार्थक म्हणतो. राहुल, रिया आणि साऊ निघून जातात. राहुल रियाला सगळं सांगतो. आधी पण तिला खूप स्वप्न पडायची, घाबरून उठायची, रिया म्हणते. त्याला साऊ घाबरली तर म्हणून सार्थक बोलला. नव्या वहिनीला सगळं आठवू दे, राहुल म्हणतो. तो पण त्याच्या रूममध्ये निघून गेला. सार्थक झोपलेला असतो. जोरात रडण्याचा आवाज येतो. बोलण्याचा आवाज येतो. माझं बाळ, बाळ. नव्या डोक्याला लागलं ना? सार्थक तिला उचलून बेडवर ठेवले. नव्या, नव्या हाक मारत होता. त्याला गोंधळ बाहेर ऐकू येत होता. योगिताने ऐकलं. सकाळची वेळ होती. त्या राऊंड मारायला उठल्या होत्या. योगिता दरवाजा वाजवला. सार्थकने लगेच उघडला. योगिता नव्याजवळ गेल्या. नव्या, काय होत आहे? सार्थकला तर काही समजत नव्हतं. पोटाला हात लावत होती. माझे बाळ, माझं बाळ, नव्या जोरात ओरडत ओरडली. सार्थक आणि योगिताला तर काहीच समजत नव्हतं. नव्या, आपलं बाळ आहे, तू कोणत्या बाळाबद्दल बोलत आहे? सार्थक म्हणतो. तिला आता जाग येत होती. तिला सार्थक दिसला. सार्थक, आपलं बाळ कुठं आहे? नव्या म्हणते. नव्या, आपली मुलगी आहे, आता ती चार वर्षाची आहे, तुला काही आठवल आहे का? सार्थक म्हणतो. सार्थक, फ्रेश होऊन दे, ती सगळं सांगेल, तू पण जिमला जा, योगिता म्हणतात. त्याने मन नसते पण तो निघून जातो. नव्या, जा आवरून ये, योगिता म्हणतात. नव्या आवरायला निघून जाते. योगिता पण त्यांचे आवरून निघून जातात. नव्या आवरून येते. किचनमध्ये जाते. तिला अशक्तपणा असतो तरी ती किचनमध्ये जाते. तिला शालू दिसते. शालू, मधू कुठे गेली?
काही आणायला गेली आहे का? नव्या म्हणते. शालूला काही समजत नाही. वहिनी कोण मधू? मी पाच वर्ष झाले मीच किचन बघते. शालू म्हणते. असं कसं? मधू होती ना किचन, तीच बघत होती, तिला सगळं माहिती होतं. नव्या म्हणते. योगिता किचनमध्ये आला शालूला सांगायला आज नाश्ता काय बनवायचा. नव्या आणि शालूचे बोलणे ऐकले. नव्या, आता आपल्याकडे मधू नाही आहे, ती नोकरी सोडून निघून गेली. योगिता म्हणतात. काय? नव्या म्हणते. नव्या, तुला जुने आठवायला लागले आहे का? योगिता म्हणतात. कदाचित हो आई. साऊ कुठे आहे? नव्या म्हणते. रियाजवळ झोपली आहे. योगिता म्हणतात. त्यांना खूप आनंद झाला होता. नव्याला जुनं सगळं आठवायला लागलं होतं. योगिता सार्थकला सांगायला जिममध्ये गेल्या. सार्थक, नव्याला सगळं आठवत आहे. योगिता म्हणतात. सार्थक तो योगिताला उचलून गोल फिरवतो. अरे मला चक्कर येईल, खाली उतरव. योगिता म्हणतात. सार्थक लगेच नव्याजवळ गेला, तिला मिठी मारली. नव्या, तुला सगळं आठवत आहे? सार्थक म्हणतो. आता मला जुनं सगळं आठवत आहे, म्हणून तर त्या मधूला शोधत आहे. नव्या म्हणते. केव्हाच तुझ्या तोंडातून त्या मधूचे नाव ऐकत आहे, काय शोध का शोधत आहे? योगिता म्हणतात. बाळाबद्दल तिला सगळं माहिती होतं. नव्या म्हणते. काय? ती काही बोलली नाही. सार्थकला पण खूप लागले होते, आम्ही सगळे हॉस्पिटलमध्ये होतो. योगिता म्हणतात. तिला बोलली बोलली मला का बोलली नाही? सार्थक जरा चिडून म्हणतो. मलाच माहिती नव्हतं. तुम्ही ऑफिसला गेल्यावर मी आणि मधू किचनमध्ये होतो. मला गरगरायला लागलं. मधूने मला रूममध्ये घेऊन गेली. डॉक्टरला कॉल केला, घरी येण्यासाठी सांगितलं. डॉक्टर खूप बिझी होते, त्यांना घरी येणं जमणार नव्हतं. तसे त्यांनी सांगितले. मला बरं वाटतं तसं आम्ही थोड्या वेळाने बाहेर जायला निघालो. डॉक्टरकडून तपासून घेतले. मला तेव्हा समजले. तुम्हालाच कॉल केला, तुम्ही मीटिंगमध्ये होतो होते, तुम्हाला कॉल घेतला नाही. तुम्ही कॉल घेतला नाही. मधू म्हणाली की दादाला आपण सरप्राईज देऊ. आम्ही हॉस्पिटलमधून मार्केटमध्ये गेलो. गर्ल बॉयचे फोटो घेतले, बलून घेतले. आपली रूम सजवणार होतो. आई पण नव्हत्या, शारदा मावशीने बोलवलं होतं. तुम्ही नंतर कॉल केला, आपण डिनरला जाऊ. मी तेव्हा तुम्हाला सांगणार होते, त्याआधी आपल्यासोबत असं झालं. नव्या म्हणते. सार्थकला तर काय बोलावे समजत नव्हतं. तू बोलते आपली रूम सजवायला सांगितली होती, पण रूममध्ये काही नव्हतं. मधू पण काही बोलली नव्हती, नोकरी सोडून निघून गेली. सार्थक म्हणतो. आपल्याला मधू शोधायला पाहिजे, तिने असं का केलं तिला विचारायला पाहिजे. राहुल म्हणतो. त्याने त्याचे बोलणे ऐकले होते म्हणून तो बोलला. तिला तर शोधावंच लागेल. आज आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन येऊ. त्या इन्स्पेक्टर मानेला बघतो, किती दिवस झाले कंप्लेंट केली आहे, काम करते की नाही माहिती नाही. सार्थक म्हणतो. साऊ पण येते. त्यांचे बोलणे थांबवतात. रिया आवरून तिच्या डॅडच्या ऑफिसला निघून जाते. बाकीचे नाश्ता करायला बसतात. नव्या पण तिचे आवरते. ती हॉटेलला जाणार होती.
साऊला स्कूलला सोडणार होते. सार्थक आणि राहुल पोलीस स्टेशनमधून ऑफिसला जाणार होते. पुढील भागात आता ही मधू कोण? रुपेश सोबत मिळाली असेल का? रुपेश कुठे गेला आहे? आता नव्याला सगळं आठवत आहे. हे खूप चांगले झाले. सार्थक तिला हॉ हॉटेलला एकटी जाऊ देणार का? कसं होईल पुढे? पोलीस काय बोलतील? जाणून घेण्यासाठी वाचत रहा विधिलिखित. कथा आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.